सध्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर एकच ट्रेंड आहे, मायनस नॅनो बनानाच्या द्वारे वेगवेगळ्या प्रकारच्या इमेज बनवणे. मित्रांनो, तुम्ही सुद्धा गुगल जेमिनीच्या NanoBanana फीचरचा वापर करून तुमचा फोटो 3D अवतारात बदलू शकता. याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये असेल, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आमच्या DigitalKnowledge या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम NanoBanana फीचरबद्दल माहिती बघू. NanoBanana फीचरबद्दल सांगायचे झाल्यास, हे गुगल जेमिनीचे एक नवीन आणि खूप लोकप्रिय AI, artificial intelligence image editing tool आहे. याचे अधिकृत नाव Gemini 2.5 flash image, Gemini 2.5 flash image आहे, पण सोशल मीडियावर ते NanoBanana या नावाने प्रसिद्ध झाले आहे. या फीचरचा वापर करून तुम्ही तुमचा कोणताही फोटो अगदी सहज आणि मोफत 3D model किंवा फिगराईन, एखाद्या व्यक्तीची लहान प्रतिकृतीमध्ये बदलू शकता. यासाठी कोणत्याही विशेष तांत्रिक ज्ञानाची गरज नाही. 3D अवतार कसा तयार करायचा आणि आपल्याला हवी तशी इमेज डाउनलोड कशी करायची? यासाठी तुम्हाला गुगल AI स्टुडिओवर जा. तुमच्या कॉम्प्युटर किंवा मोबाईल ब्राउझरमध्ये गुगल AI studio search करा आणि वेबसाईट उघडा. लॉग इन करा. तुमच्या गुगल अकाउंटने लॉग इन करा. NanoBanana निवडा. स्क्रीनवर दिसणाऱ्या पर्यायांमधून NanoBanana किंवा जेमिनाय 2.5 फ्लॅश इमेज हा पर्याय निवडा. फोटो अपलोड करा. अधिक आयकॉनवर क्लिक करून तुम्हाला ज्या फोटोचा 3D अवतार बनवायचा आहे तो अपलोड करा. प्रॉम्प्ट सूचना द्या. फोटो अपलोड झाल्यावर तुम्हाला कसा 3D अवतार हवा आहे याबद्दल इंग्रजीमध्ये सूचना द्या. प्रॉम्प्ट जितका सविस्तर असेल तितका चांगला परिणाम मिळेल. जर तुमच्याकडे प्रॉम्प्ट नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कॉपी करण्यासाठी उपलब्ध आहे. तुम्ही खालील प्रॉम्प्ट कॉपी करून वापरू शकता आणि त्यातील तपशील तुमच्या गरजेनुसार बदलू शकता. प्रॉम्प्ट आणि इमेज टाकल्यानंतर काही सेकंदांमध्ये NanoBanana तुम्हाला हवी तशी इमेज तयार करून देईल. या प्रॉम्प्टमुळे तुमचा फोटो एखाद्या महागड्या खेळण्यासारखा कलेक्टिबल फिगरिन दिसेल, जो एका बॉक्समध्ये पॅक केलेला आहे. या फीचरची काही खास वैशिष्ट्ये. वापरायला सोपे. फक्त फोटो अपलोड करून आणि सूचना देऊन कोणीही याचा वापर करू शकते. मोफत. हे फीचर वापरण्यासाठी कोणतेही शुल्क नाही. हाय क्वालिटी इमेज तयार होणारे 3D अवतार खूपच आकर्षक आणि उच्च दर्जाचे असतात. क्रिएटिव्ह स्वातंत्र्य. तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या सूचना देऊन, उदा. सुपर हिरो, ॲनिमेशन कॅरेक्टर, विविध प्रकारचे अवतार बनवू शकता. थोडक्यात, NanoBanana हे एक मजेदार आणि प्रभावी टूल आहे, ज्याच्या मदतीने तुम्ही तुमचे फोटो एका वेगळ्या आणि आकर्षक 3D रूपात सादर करू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.
मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि आमच्या DigitalKnowledge चॅनलला सबस्क्राईब करा.